नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सामाजिक उपक्रमांतर्गत पोलीस प्रशासनाला देण्यात आले क्रेडिट इंडिया फाउंडेशनतर्फे बॅरिगेट्स. सामाजिक बांधिलकी जपत ग्रामीण भागातील सर्वांगीण विकासासाठी क्रेडिट इंडिया फाउंडेशनतर्फे दहा बॅरिगेट्स जिल्हा पोलीस प्रशासनाला देण्यात आलेले असून सदरचे बॅरिगेट्स जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत ढिवरे साहेब यांच्याकडे सुपूर्द करण्यात आले. या उपक्रमाच्या शुभारंभप्रसंगी सामाजिक विकास कार्यक्रमाअंतर्गत राबविण्यात आलेला असून यामध्ये शिक्षण, आरोग्य, महिला सक्षमीकरण, शेतीतील नवनवीन तंत्रज्ञान तसेच आर्थिक स्वावलंबन या क्षेत्रावर विशेष भर देण्यात येणार असल्याची माहिती इंडिया फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांनी दिलेली असून या क्रेडिट इंडिया फाउंडेशनच्या कार्यक्रमाप्रसंगी क्रेडिट इंडिया फाउंडेशनचे दिनेश इंगोले, हिरालाल रत्नपारखी, अझर सर आदी उपस्थित होते.
अ, मी क्रेडिट इंडिया ग्रामीण लिमिटेडमध्ये जवळपास मी पण स्वतः दहा वर्षापासून काम करत आहे आणि आपण हा जो काही कार्यक्रम राबवला आहे तो <clears throat> credit India फाउंडेशनच्या वतीनं राबवलेला कार्यक्रम आहे हा. आणि याच्यामध्ये जे काही समजा आपण अ, कार्यक्रम करत आहे, हे जवळपास आपण दहा वर्षापासूनच एस पी ऑफिसला जे काही समजा सामान वगैरे लागते किंवा काही वॉटर कूलर झालं किंवा बॅरिगेट झाले, त्याच्यानंतर अ, आणखी काही सुविधा वगैरे उपलब्ध करून द्यायच्या राहिल्या तर आपण करून देतो. आणि याच्यामध्ये आपण अ, <clears throat> जवळपास क्रेडिट इंडिया ग्रामीण लिमिटेड हे जवळपास इथून जवळपास बावीसशे ज्या ब्रांचेस आहेत त्या प्रत्येक ब्रांचेसमध्ये आपण हा कार्यक्रम अ, करत असतो. आणि हा कार्यक्रम करताना आपल्याला जे काही सहकार्य होतं ते क्रेडिट इंडिया ग्रामीण लिमिटेड फाउंडेशनचं होतं. तर आज आम्ही धुळे एस पी ऑफिसमध्ये अ, दहा बॅरिगेड दिले आणि त्याचं अनावरण श्रीमान अ, सरांच्या हस्ते, एस पी सरांच्या हस्ते केले. ठीक आहे. आणि त्यांचे आम्ही खूप खूप अ, धन्यवाद पण करतो, कारण की ते वेळातला वेळ काढून आमच्यासाठी सदैव तत्पर राहतात.